रोशनी चांद से होती है सितारों से नहीं, रोशनी चांद से होती है सितारों से नहीं, और मोहब्बत एक से होती है हजारों से नहीं. पण एकापेक्षा जास्त जर प्राणी आयुष्यामध्ये आले तर काय होतं हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. झाशी जिल्हा आहे, त्या ठिकाणचा किशोरपुरा नावाचं एक छोटंसं गाव आहे. आता वेळ आहे सकाळची. एक शेतकरी त्याच्या शेतामध्ये गेलेला होता आणि थंड हवा होती, शांत हवा होती, पक्ष्यांची किलबिल किलबिल वगैरे चाललेली होती. तर अचानकपणे त्या हवेमध्ये एक विचित्र दुर्गंधी पसरलेली होती. आता काहीतरी कुजल्यासारखं वगैरे वाटत होतं आणि कुजल्यासारखं म्हणजे अत्यंत भयंकर असा तो वास येत होता आणि त्यामुळे तो शेतकरी त्या वासाच्या दिशेनं गेला. आता त्यानं त्या दिशेनं गेल्यानंतर त्याच्या विहिरी त्याच्या म्हणजे त्याच्या जमिनीच्या विहिरीतून ही दुर्गंधी येत होती आणि मग त्यानं हळूच जाऊन तिथं बघितलं तर पाण्यावरती काहीतरी काळं पोत्यासारखं तरंगत होतं. आता सुरुवातीला त्याला वाटलं एखादं जनावर वगैरे पडलेलं असेल आणि अशी त्याच्या मनात लघुशंका निर्माण झाली होती. पण त्याच्यानंतर काहीतरी विचित्र आहे म्हणून त्यानं आजूबाजूच्या लोकांनाही बोलवलं आणि त्याच्यानंतर धाडस करून ते पोतं जे आहे ते वरती काढलं आणि त्यानंतर ते पोतं जेव्हा उघडलं तेव्हा मात्र अत्यंत धक्कादायक अशी बाब समोर आली ती, कारण त्या पोत्यामध्ये मान आणि कंबर याच्यामधला जो भाग आहे ना तेवढा भाग होता. आणि आता हे बघितल्यानंतर लोकांच्या पाचावरती धारण बसली आणि त्यावेळेस मग अजून एक पोतं होतं, मग ते पोतंसुद्धा काढलं तर त्याच्यामध्ये कमरेपासून गुडघ्यापर्यंतचा भाग होता आणि ही जी बॉडी आहे ती बॉडी एका महिलेची होती. आता हे सगळं पाहिलं आणि त्यानंतर मग तोडी फतेहपूर नावाचं पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनला कळवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पोलीस पोहोचलेले आहेत. आता पोलीस पोहोचले, त्यानंतर त्यांनी हे सगळं पाहिलं, पंचनामा वगैरे केला आहे आणि विहिरीमधलं पाणी त्यांनी काढायला लावलं. त्यावेळेस अजून एक पोतं त्याच्यामध्ये होतं आणि त्याच्यामध्ये दोन हात सापडले होते. आता मुंडकं जे आहे ते मात्र गायब झालेलं होतं. आता ही माहिती सगळीकडे गावभर पसरलेली आहे आणि लगेच इकडून तिकडं तिकडून इकडं कळलेली आहे. लोकं बघायला यायला लागलेत, गर्दी जमलेली आहे, सगळीकडे गोंधळ उडालेला आहे आणि प्रकरण हे अगदी वरिष्ठ पोलिसांपर्यंत पोहोचलेलं आहे. अत्यंत गंभीर, अत्यंत भयंकर अशा पद्धतीचं हे प्रकरण होतं. त्यामुळे पोलिसांनी साधारणपणे एक अठरा पथकं तयार केली होती आणि त्या पद्धतीनं कामाला सुरुवात झाली होती. त्यावेळेस त्या परिसरामध्ये किंवा त्या गावामध्ये आजूबाजूला जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त सी सी टी व्ही पोलिसांनी तपासले होते की बाबा या बाजूला कोणी आलं का, त्याच्यानंतर इथून कोणी गेलं आहे का, कोणत्या अनोळखी गाड्या, अनोळखी व्यक्ती वगैरे कोणी या भागात आलं का. त्यानंतर गावातल्या शंभरपेक्षा जास्त लोकांच्या चौकशा पोलिसांनी केल्या होत्या. त्याचबरोबर ती ही बॉडी ज्या पोत्यामध्ये सापडली ते पोतं कुठलं होतं, ते पोतं कुठल्या व्यक्तीकडून घेण्यात आलं होतं, कुठल्या दुकानदाराकडून घेण्यात आलेलं होतं. त्यानंतर त्या पोत्यावरती काही क्रमांक होते, ते क्रमांक नक्की कशाचे होते. त्यानंतर त्या पोत्यामध्ये काही विटा होत्या, त्या विटा नक्की कसल्या होत्या. त्याचबरोबर ती त्यात काही मातीचे कण सापडले होते, ते कण नक्की कुठले होते. या सगळ्यांच्या बा म्हणजे सगळ्या पद्धतीनं पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती.
आणि आता एक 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 धागा जोडला जायला लागलेला होता. आणि यावेळेस पोलिसांनी हजारो पोस्टरसुद्धा छापले होते की अशा पद्धतीची बॉडी सापडली, बॉडीवरती अशा अशा खुणा आहेत वगैरे वगैरे असं सगळं त्यात लिहिलेलं होतं. आणि कोणी बेपत्ता झालंय का अशा पद्धतीनं ते विचारण्यात आलेलं होतं. आणि जर कोणाला काय असं माहिती असेल तर ते पोलिसांपर्यंत पोहोचवा. आता यावेळेस झाशी या भागामध्येच राहणारा दीपक नावाचा एक व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तीनं पोलिसात गेला तो आणि त्यानं सांगितलं की त्याची बहीण रचना यादव ही पाठीमागच्या काही दिवसापासून गायब झालेली आहे आणि तिचा फोन नंब फोन बिन पण बंद येतोय. आता त्यानंतर मग पोलिसांनी त्याच्याकडून रचना यादवची माहिती घेतली, तिची उंची, तिचं वय, तिचं वजन, तिचं दिसायला कशी, देहयष्टी, शरीरयष्टी वगैरे कशी होती. आणि जसं त्यानं वर्णन केलं होतं त्याच पद्धतीची शरीरयष्टी त्या बॉडीची सुद्धा होती. आणि त्यामुळे मग पोलिसांनी, आता पोलिसांच्या मनात शंका आली की नक्की ही महिला तीच महिला रचना यादवच असावी, कारण मुंडकं सापडलं नव्हतं पण सगळ्या बॉडीवरून तर तसं वाटत होतं. त्यामुळे मग पोलिसांनी त्या रचना यादवचा मोबाईल नंबर घेतला आणि त्याचे कॉल डिटेल्स काढले, सी डी आर काढले. आता त्यावेळेस अशी गोष्ट लक्षात आली की तिचा फोन नंबर एका ठिकाणी कायमचा बंद झालेला आहे. म्हणजे मोबाईल इकडं तिकडं सगळीकडे फिरला आणि त्यानंतर एका ठिकाणी आल्यानंतर तो फोन बंद झाला. आणि पोलिसांनी तिचं जेव्हा सी डी आर काढलं, मग ते तिचं म्हणजे तिच्या मोबाईलचं जेव्हा सी डी आर काढलं त्यावेळेस एका व्यक्तीबरोबर ती ती सतत संपर्कामध्ये होते, तर त्या व्यक्तीचाही शोध घ्यायला सुरुवात केली होती. तर त्याचं नाव होतं संजय पटेल. आता संजय पटेल हे नाव समोर आल्यानंतर मात्र लिंक चांगल्या पद्धतीनं जुळली, कारण ज्या ठिकाणी तिचा मोबाईल कायमचा बंद झाला ते ठिकाणसुद्धा संजयचं घर होतं किंवा त्याचा त्या परिसरातच तिचा फोन बंद झालेला होता. आणि हा जो संजय पटेल आहे तो पटेल महेबा गावचा माजी सरपंच होता. आता पोलीस त्याच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर पोलिसांना असं समजलं की नेते जे आहेत ते गायब झालेले आहेत. आता पोलिसांचा अगोदर संशय होता, पण आता पक्की खात्री पडली की या बाबाचा या खुनामध्ये काहीतरी हातपाय काहीतरी असण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर मग पोलिसांनी अजून कसून तपास केला आणि पुढच्या काही तासामध्येच हे जे सरपंच आहे त्या सरपंचांना, माजी सरपंच आणि त्यांचा भाचा संदीप पटेल या दोघांनाही ताब्यात घेतलं. आता यावेळेस यांचा एक साथीदार होता प्रदीप अहिरवार, हा सुद्धा हा म्हणजे हा त्याच्या त्यांच्याबरोबर सामील होता, पण तो गायब झालेला होता. तर अशा पद्धतीनं दोन सूत्रधार पोलिसांना मिळाले होते आणि ही घटना उघड झालेली होती. आता ही कहाणी आहे रचना यादव नावाच्या एका अबला नारीची. रचना यादव ही मैलावार नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये राहणारी एक अत्यंत सुंदर, अत्यंत सुशील अशा पद्धतीची सुकन्या होती. आणि तिच्या घरच्यांनी तिचं लग्न म्हणजे तिचं पहिलं लग्न टिकम टिकमगड नावाचा एक भाग आहे त्या भागामधल्या एका तरुणाबरोबर झालेलं होतं.
लग्न झालं, संसार सुरू झाला आणि तिला दोन मुलं झाली. दोन मुलं झाली, सगळं काही चाललं होतं, पण चार पाच वर्षामध्येच नवरा बायकोमध्ये वाद व्हायला लागले, भांडणं व्हायला लागले आणि नंतर त्या बायकोनं नवऱ्याला सोडलं आणि ती तिच्या माहेरी आली. माहेरी आल्यानंतर मग आता तिचं तिच्या जवळचे संबंध हे महेबा गावचा एक तरुण होता, त्याचं नाव आहे शिवराज यादव. तर याच्याबरोबर ती मग तिनं दुसरं लग्न केलं होतं आणि त्यानंतर त्याच्याबरोबर अत्यंत सुखाने संसार सुरू झाला होता. दुसरा संसार सुरू झाला होता. पहिला नवरा सोडला होता, मुलं सोडलेली होती आणि आता ती त्या पतीबरोबर ती राहत होती, दुसऱ्या पतीबरोबर राहत होती. आता दोन हजार तेवीसमध्ये तिनं त्या पतीच्या मोठ्या भावावरती असा आरोप केला की त्यानं तिच्यावरती बलात्कार केला आणि तिच्या हत्येचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये तिनं नवऱ्याचंसुद्धा नाव टाकलेलं होतं आणि हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं होतं आणि कोर्टामध्ये मग आता जाणं येणं सुरू झालेलं होतं. अशा पद्धतीने दुसऱ्या नवऱ्यावरती सुद्धा आरोप केले आणि नंतर ही आता त्या कोर्टामध्ये फेऱ्या मारायला लागली होती. आता ह्या सगळ्या कोर्टामध्ये फेऱ्या मारत असताना तिची भेट संजय पटेल नावाच्या व्यक्तीबरोबर झाली होती आणि तो माझे त्यावेळेस सरपंच होता आणि त्याचं लग्न झालं होतं, दोन मुलं त्याला होती आणि असं असतानासुद्धा मग आणि हिचे दोन लग्न झालेली होती आणि दुसऱ्या नवऱ्याला तर ती आता त्याच्या विरोधात केस चाललेली होती. एवढं सगळं चाललेलं असताना संजय आणि रचना हे एकमेकांच्या जवळ आले आणि यांच्यामधलं नातं वाढायला लागलं होतं. आता दुसरीकडे बायको जी आहे तिला आता तिसरा प्रियकर मिळालेला होता, त्यामुळे ती त्या प्रियकराबरोबर ती होती आणि त्याच्या मदतीनं मग ती नवऱ्याला अजून त्रास देत होती आणि संजय जो आहे तिचा जो नवीन प्रियकर तो तिला जास्त साथ देत होता आणि त्यामुळे जून दोन हजार चोवीसमध्ये तिचा दुसरा नवरा जो आहे शिवराज त्याचा मृत्यू झाला. आता मात्र ही स्वतंत्र झाली होती, कारण एक नवरा सोडला, दुसरा नवरा मेला आणि त्याच्यामुळे आता तिनं ठरवलं की आता तिसरं लग्न करायचं. तिसरं लग्न करायचं कुणाबरोबर करायचं, तर तो होता संजय, संजय पटेलबरोबर. आता संजय पटेल ऑलरेडी अगोदरच त्याचं एंगेज सगळं झालेलं होतं, लग्न, बायको, मुलं वगैरे सगळं होतं. तो सरपंच होता, माजी सरपंच. आणि आता ही म्हणत होती की मला तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे, तर हा म्हणत होता की मी तुझ्याबरोबर लग्न करू शकत नाही. ही म्हणते लग्न करायचं आहे आणि तो म्हटला लग्न नाही होऊ शकत आपलं. त्यावेळेस मग तिनं सांगितलं की जर तू लग्न केलं नाही तर म्हटली मी तुझा संसार उद्ध्वस्त करील, तुला बर्बाद करीन, तुझ्यावरती अत्याचाराची केस करील, हे करील, ते करील, अशा पद्धतीने. आता हा जो सरपंच आहे तो सरपंच अडकलेला होता. एका बाजूला त्याचं कुटुंब होतं, दुसऱ्या बाजूला त्याची प्रेयसी होती, प्रेयसीचा हट्ट होता, प्रेयसीचं ऐकायचं तर स्वतःचं कुटुंब बर्बाद होत होतं. बरं जर प्रेयसीचं नाही ऐकलं तरीसुद्धा याचं कुटुंब उद्ध्वस्त होणार होतं. मग आता करायचं काय? मग ह्या सगळ्या ताण आणि तणावातून जन्माला आला एक भयंकर कट, तिच्या हत्येचा, तिच्या खुनाचा.
नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी यानं रचनाला फोन केला. फोन केल्यानंतर मग काय त्यांचं गुलूगुलू बोलणं झालं आणि त्याच्यानंतर मग त्यानं सांगितलं की आपण एकदा भेटूया, भेटून मग त्याच्यावर चर्चा करू वगैरे वगैरे वगैरे. आता भेटीगाठी झाल्यानंतर काय होतं हे तिलाही माहीत होतं, त्याच्यामुळे मग ती पण आनंदाने तयार झाली. आणि त्याच्यानंतर मग तिनं सांगितलं त्या पद्धतीनं ती आलेली होती, त्या ठिकाणी आलेली होती. त्या ठिकाणी हा फोर व्हीलर घेऊन बसला होता, पर ती फोर व्हीलरमध्ये बसली. आता तिचा प्रियकर जो आहे संजय, तो समोरच्या सीटवरती होता आणि बाजूच्या सीटवरती ती बसली आणि पाठीमागं त्या संजयचा भाचा होता संदीप आणि एक मित्र होता प्रदीप, हे दोघं मागं बसले होते. आता गाडीमध्ये हे चौघंजण बसले. त्यानंतर गाडी काही ठिक म्हणजे पुढं गेली आणि निर्जन स्थळी थांबली. तिथं थांबल्यानंतर मग आता यांचा गाडीमध्ये वाद सुरू झाला. तर हा तिला सांगत होता की हे बघ, माझं घर आहे, संसार आहे, आपण बाकीचे संबंध ठेवू, पण म्हटलं मी तुझ्याबरोबर लग्न करू शकत नाही, कारण ते कायद्याला धरून पण नाही आहे आणि माझा संसार त्यामुळे उद्ध्वस्त होईल. आता ही काय ऐकायला तयार नव्हती. हिचा लग्नाचा सपाटा चाललेला होता, तगादा चाललेला होता. त्याच्यामुळे मग आता त्या लोकांना राग येतो. राग आल्यानंतर मग हे तिचा गळा आवळतात आणि तिला मारून टाकतात. गाडीमध्ये तिला मारून टाकले. मारून टाकल्यानंतर मग ती ते त्याची संध्याकाळची आता वेळ झाली. त्यानंतर मग तिला संपवलं मध्यरात्री. ते एका विहिरीच्या कडेला जातात आणि मग त्या ठिकाणी कुऱ्हाडीनं आणि तलवारीनं तिचे सात तुकडे करतात. आणि बघा, अत्यंत भयंकर असं ते दृश्य आहे. तिचं मुंडकं कापलं, तिचं म्हणजे जे गुडघ्यापासूनचे पाय आहेत ते कापले, त्यानंतर धड कापलं वगैरे अशा पद्धतीनं कापलं आणि ते पिशव्यांमध्ये भरलं, त्याच्यामध्ये विटा टाकल्या आणि ते पोतं विहिरीमध्ये टाकून दिलं. अशा दोन तीन पोती त्यांनी टाकलेली होती. आता त्यांना असं वाटलं होतं की आता हे खालीच राहील, त्यानंतर तो सगळं काही सडून जाईल आणि नाही सापडणार वगैरे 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 असं सगळं होतं. पण तेरा ऑगस्टला त्या शेतकऱ्यांना बघितलं, गावकऱ्यांना कळलं, पोलिसांना कळलं, पोलीस तिथं आले. त्यानंतर ती पोती बाहेर काढली, त्यानंतर तपास सुरू झाला, कॉल डिटेल्स काढल्या आणि संजय त्या सापळ्यामध्ये अडकला आणि पोलिसांना मध्ये पोलिसांनी त्याचा सगळा भांडाफोड केलेला होता. शेवटी त्याला मान्य करावं लागलं की त्यानं तिला मारलेलं आहे. आणि तो सांगत होता की मला तिला मारल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, कारण जर तिला जर मी सोडून देत होतो तर म्हणजे ती जर जिवंत राहिली असती तर तिनं त्याचा संसार उद्ध्वस्त केला असता, ह्याच्यावरती खोटे नाटे आरोप केलेले असते आणि त्याच्यामुळे मग अशा पद्धतीनं त्यानं ते कृत्य केलेलं होतं. आता या सगळ्यामध्ये तो आणि त्याचा भाचा दोघांना अटक केली आणि त्याचा मित्र प्रदीप जो आहे तो अजूनही म्हणजे फरार झालेला होता. आता या सगळ्या तपासामध्ये पोलिसांनी म्हणजे D I G Keshav Chaudhari जे आहेत त्यांनी हा तपास करणारे तपास पथक जे आहे त्यांना पन्नास हजाराचं बक्षीस जाहीर केलं होतं.
आता ही सगळी घटना का घडली होती? तर रचना यादवचे दोन लग्न झालेली होती, तर दोन्ही लग्नामध्ये ती अपयशी ठरलेली होती आणि तिसऱ्यांदा ती प्रेमात पडली होती आणि तिसऱ्या प्रियकराबरोबर ती ती लग्नाचा तगादा लावत होती आणि तिचा हट्ट जो होता तो हट्टच तिच्या मृत्यूचं कारण ठरलेला होता. लक्षात ठेवा, नाती विश्वासावरती टिकतात, आयुष्य तरच सुंदर बनतं. पण जेव्हा प्रेम हे हट्ट आणि धमकीमध्ये बदलतं त्याचं मग रूपांतर मृत्यूमध्ये होतं, त्याचं रूपांतर गुन्ह्यामध्ये होतं आणि इथंसुद्धा तसंच झालेलं होतं. तर अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी अजून काय केलं पाहिजे हे तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.